नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news channel. My Marathi 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
बातमी आहे मुळशी तालुक्यातील पौड या ठिकाणी. पौड ST stand आणि परिसरामध्ये असणारं अतिक्रमण हे आज अतिक्रमण विभागाच्या वतीने हटवण्यात आलं. अनेक वेळा नोटिसा देऊन देखील हे अतिक्रमण काढलं जात नव्हतं, परंतु आज धडक कारवाईच्या वतीने या ठिकाणी अतिक्रमण हाताळून आलं आहे. या ठिकाणी काही टपरीधारकांनी आपल्या टपऱ्या वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी कुणालाही कसल्याही पद्धतीची सवलत न देता सरसकट धडक कारवाई अतिक्रमण विभागाच्या वतीने करण्यात आली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.